विद्यार्थी मित्र, या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीचा मराठीचा स्थूलवाचन बिग पाचच्या सहवासात याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला अजून कोणता व्हिडिओ हवा असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे तो व्हिडिओ मी तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन. आता प्रश्न एक, केनिया पार्कमध्ये फिरण्याचे क्षण पुढील मुद्दा विचारात घेऊन लिहा. गेम ड्राईव्ह, तर जंगलात फेरफटका मारणे म्हणजे गेम ड्राईव्ह करणे व जंगलातील दुर्मिळ जनावरांचा शोध घेणे हे थ्रिल असते. केनियाच्या पार्कमध्ये रोज सकाळ संध्याकाळ प्रत्येक चार पाच तास गेम ड्राईव्ह करण्याचा कार्यक्रम लेखकाने आखला होता. पूर्ण प्रवासासाठी मॅटाडोर गाड्या व फोर व्हीलर्स उपलब्ध होत्या. जंगलात फिरताना मोटारीचे छप्पर उघडण्यात येते, त्यातून जनावरांना जवळून पाहता येते व त्यांचे फोटो मनसोक्त काढता येतात. प्रत्येक मोटारीत वायरलेस सेट असतो. हेतू हा की वाहनांचा एकमेकांशी संपर्क राहतो, आणीबाणीच्या प्रसंगी त्याचा उपयोग होतो. शिवाय कुठे एखादे दुर्मिळ जनावर दिसले की तिथे पोहोचे पोहोच अशा प्रकारच्या सूचना देता येतात. प्रश्न दोन, टिपा लिहा. प्रश्न एक, केनियातील पर्यटन क्षेत्राबाबत तेथील सरकारची भूमिका. तर उत्तर आहे, पर्यटन क्षेत्र विकसित करण्याबाबत केनिया सरकार अतिशय दक्ष आहे. पर्यटकांनी जंगलात फिरताना कोणती दक्षता घ्यावी याबाबत सरकारने काही नियम केले आहेत. मोटारीतून फिरताना पर्यटकांनी शक्यतो मुख्य रस्ता सोडून आत जाऊ नये. एखादा दुर्मिळ प्राणी दिसला तरच तात्पुरते झुडपात शिरावे, पण लवकर मुख्य रस्त्यावर परत यावे. जनावरांशी बोलू नये, टाळ्या वाजवू नयेत व त्यांना खाद्य देऊ नये. सिंह, गेंडा, लेपर्ड, चित्ता यांच्या सभोवताली पाचपेक्षा जास्त मोटारींनी थांबू नये. जनावरांचा पाठलाग करू नये, त्यांना त्रास देऊ नये. नियमांचे पालन न करणाऱ्या पर्यटकांना दंड करून लगेच पार्कबाहेर काढण्याचे अधिकार केनिया सरकारने तेथील रेंजर्सला दिले आहेत. प्रश्न दोन, बिग पाचचे थोडक्यात वर्णन करा. तर सिंह, लेपर्ड, चित्ता, गेंडा, हत्ती व जंगली म्हैस या पाचही प्राण्यांची जमिनीवर शिकार करणे अत्यंत अवघड आहे. तसेच ते आकाराने मोठे असल्यामुळे त्यांना बिग पाच असे म्हणतात. सिंहाचे सुमारे तीस जणांचे कुटुंब असते. दिवसाचे वीस तास सिंह आळसावून पडलेला असतो. तो क्वचित शिकार करतो. सिंहाला जंगलात एकही शत्रू नाही. सिंहाचा एकमेव शत्रू माणूस होय. लेपर्डची शेपटी लांब व टोकापासून मध्यापर्यंत तिच्यावर ठिपके असतात. लेपर्ड सूर्यास्ताच्या वेळी किंवा रात्री शिकार करतो. तो सावजाला ओढत झाडावर नेतो. त्याचे आयुष्य वीस वर्षे असते. त्याच्या कातडीला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जबरदस्त मागणी आहे. चित्ता हा सर्वात अतिचपळ प्राणी. ताशी शंभर किलोमीटर वेगाने पळतो. त्याची शिकार करण्याची पद्धत वेगळी आहे. तो सावजाजवळ दबकत जातो, एकदम हल्ला करतो व गुदमरून मारतो. शिकार खायची नसेल तर ती पालापाचोळ्याने झाकून ठेवतो. प्रश्न तीन, पाठाच्या आधारे सिंहाचे कुटुंब व लेखकाचे कुटुंब यांच्या भेटीचा प्रसंग तुमच्या शब्दात लिहा.
तर लेखक नकुरू ते मसाई मारा असा मोटारीने प्रवास करीत होते. दुपारचे जेवण आटोपून ते मारा सरीना लॉजकडे जात होते. इतक्यात फरदीनने गाडी कमरेएवढ्या उंच गवतात घुसवली. पाहतात तो काय, गवतात वनराज सिंह मस्त विश्रांती घेत होते. सारे कुटुंब समोर आले. दोन तीन सिंहिणी त्यांची दहा बाळे. शेजारी एक म्हैस मरून पडली होती. चार पाच बछडे व सिंहिणी त्यावर ताव मारत होत्या. खाऊन झाल्यामुळे सिंहराज तृप्तीने विसावले होते. एक सिंहीण सिंहाजवळ आली आणि मी प पाणी पिऊन येते, तू जरा बछड्यांना सांभाळ, सिंहाला सांगून निघून गेली. असा जणू त्यांचा संवाद झाला असावा असे लेखकांना वाटले. सर्व सिंह कुटुंबीय मोटारीला खेटून मोटारीच्या सावलीत मस्त पहुडले होते. एक बछडा सिंहाच्या अयाळाशी खेळत होता. त्यावर सिंहाने पंजा उगारून जणू त्रास देऊ नकोस असे त्याला बजावले असावे. हा सगळा चित्तथरारक सोहळा डिस्कव्हरी चॅनलवर पाहावा तसा लेखकाच्या कुटुंबियांनी अनुभवला. प्रवास वर्णन लिहूया. प्रवास वर्णन म्हणजे एखाद्या स्थळाला भेट देऊन आल्यानंतर त्या ठिकाणचे घेतलेले अनुभव व त्या ठिकाणी पाहिलेल्या स्थळांचे बारकाव्यासह निरीक्षण शब्दबद्ध करणं होय. तर प्रवास वर्णन कसे लिहावे? प्रवास वर्णन लिहिताना त्यात खालील मुद्द्यांचा विचार व्हावा. प्रवासाचे ठिकाण, ठरवलेल्या ठिकाणचे भौगोलिक ऐतिहासिक वैशिष्ट्ये, तेथील हवामान स्थिती, नियोजन, या ठिकाणी पोहोचण्याचे मार्ग या सगळ्यांचा पूर्वतयारीविषयी थोडक्यात माहिती घेणे आवश्यक. नेमके काय पाहिले, जिथे भेट देणार तिथले लोकजीवन, संस्कृती, वेशभूषा, बोलीभाषा, खाद्यपदार्थ आणि अर्थातच निसर्ग, ऐतिहासिक भौगोलिक महत्त्व इत्यादी. सूक्ष्म निरीक्षण. प्रवास करताना निरीक्षणातून लक्षात आलेले छोटे बारकावे, तपशिलांची नोंद करून ठेवावी. लेख लिहिताना अशी काही निरीक्षणे नोंदवल्यास आपल्या लिखाणाला वेगळे परिणाम मिळतात. सहज संवादात्मक लेखन. प्रवास वर्णनाची शैली ही उत्कंठावर्धक तरीही सहज असावी. लेखनातला ओघ कायम राहील याचे भान ठेवावे. संस्मरणीय प्रसंग. प्रवासाचा आनंद घेता घेता घडणाऱ्या अनपेक्षित घटना, प्रसंग, क्वचित प्रसंगी आलेल्या अडचणी, त्यावर केलेली मात याचा उल्लेख प्रवास वर्णन लिहिताना जरूर करावा. प्रवास वर्णन म्हणजे प्रवासाच्या तयारीपासून सुरू होणारा हा सिलसिला प्रवास संपून मूळ जागी येऊन स्वस्थता मिळेपर्यंत अव्याहतपणे आपसूक सुरूच राहतो. प्रवासातील वेगळेपण, निरनिराळ्या व्यक्ती, आलेले हटके अनुभव, काही अद्भुत गोष्टी या सर्वांची एक सुंदर अनुभूती तयार होते. सखोल निरीक्षणातून ती उठावदार बनते. त्यातून प्रवास वर्णन हा एक बोलका अक्षरबद्ध नजारा तयार होतो. त्यामुळेच निरीक्षणे, माहिती, वैशिष्ट्ये, आलेल्या अडचणी आणि विलक्षण अनुभव तसेच केलेली धमाल या सर्व गोष्टी सहजपणे लिहिल्या की प्रवास वर्णन तयार होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि अशीच व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आणि पुढचा कोणता व्हिडिओ हवा आहे ना ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी लवकरात लवकर देईन तुम्हाला. धन्यवाद.